ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात डॉक्टरनं एका दाम्पत्याला उडवल्याची घटना आज मंगळवारी सकाळी सुमारे 10 वाजता कळंब-मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर घडली. ही दुर्घटना रुग्णालयाच्या समोरच घडली असून त्यात महिला गंभीर जखमी झाली आहे आणि पतीलाही गंभीर मार लागलाय. या जखमी दाम्पत्याची नावं रोशनी वाघ आणि भरत वाघ अशी आहेत. अपघात घडवणाऱ्या कारचे चालक डॉक्टर शुभम बाळासाहेब पवार यांनी स्वतः जखमींना रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टर पवार हे ठाणे जिल्ह्यातील म्हसा येथील शासकीय रुग्णालयात कार्यरत असून ते कर्जतला जाण्यासाठी स्वतःचे खासगी वाहन चालवत होते. कळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ बस ओव्हरटेक करताना समोरून चालत येणाऱ्या रोशनी आणि भरत वाघ या दाम्पत्याला डॉक्टरांनी चुकून उडवलं. त्यानंतर त्यांचं वाहन रस्त्याच्या कडेला असणाऱ्या शेतात घुसलं. या अपघातात डॉक्टरांच्या वाहनानं जवळपास 200 मीटर पर्यंत जखमी दाम्पत्याला फरफटत नेलं. या दुर्घटनेत रोशनी वाघ यांच्या हाताचे आणि पायाचे हाड मोडले असून भरत वाघ यांच्या कमरेला गंभीर दुखापत झाली आहे. सुदैवानं दोघांचे प्राण वाचलेत. डॉक्टर शुभम पवार यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सुरुवातीला जखमींना कळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. त्यानंतर अधिक उपचारासाठी डॉक्टर पवार यांनी स्वतः रुग्णवाहिकेतून त्यांना रायगड हॉस्पिटल कर्जत भिवपुरी येथे हलवलं. डॉक्टर पवार रात्रीची शिफ्ट करून थकलेल्या अवस्थेत प्रवास करत होते. ओव्हरटेक करताना थकव्यामुळे झोप अनावर झाली असावी आणि त्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.